हे शिवसेना उबाठाचा मेळावा पार पडला आणि यावेळी शिवसेना नेते आमदार Bhaskar Jadhav यांनी पदाधिकाऱ्यांना सुनावताना आपल्या मनातली खदखद देखील व्यक्त केली आहे. पक्ष सोडून जाणाऱ्यांबाबत जे बोललं जातं त्याचा समाचार घेत Chiplun ची शिवसेनेची जागा सेनेच्या हातून गेली याबाबतही त्यांनी खडे बोल सुनावले. 2019 मध्ये आपल्याला मंत्रिमंडळात घेण्यात आलं नाही यावरही जाधवांनी पुन्हा एकदा भाष्य केलंय आणि शिवसेना शिंदे गटावर सुद्धा जोरदार प्रहार केलाय.
त्या प्रत्येकाकडे कानाडोळा करून चालणार नाही. कोणी गेला तरी काही फरक पडत नाही, आम्ही आहोत तिथे आहोत. अशा पद्धतीचा भाबडा विचार आणि अशा पद्धतीच्या फक्त भाषणाने हे प्रश्न सुटणार नाही. तर मला असं वाटतं की आजच्या दिवशी आपण सर्वांनी हा विचार केला पाहिजे की कोणी गेला तरी फरक पडणार नाही असं म्हणून देहरी खात्यावर काय होणार आहे का? गेला ना काय फरक पडत नाही, मग मी कशाला धावपळ करू? आपोआपच सगळं तयारच आहे, काहीच आमचं नुकसान झालं नाही, सगळं जाग्यावरच आहे.